नमस्कार मित्रांनो, आपण आज दोन हजार बावीसचा गट क च्या पूर्व परीक्षेचा राज्यघटनेचा पेपर बघणार आहोत, ज्याच्यामध्ये राज्यघटनेचे सगळे क्वेश्चन्स तुम्हाला एक्झॅक्टली आयोग कशा टाईपचे विचारतं, त्याचं अप्रोच कसा असला पाहिजे, गट क च्या पूर्व परीक्षेला एक जून रोजी आपण कोणत्या अँगलनं कुठं अलर्ट राहणं गरजेचं आहे, काय प्रिकॉशन घ्यायला पाहिजे, कुठे नेमका काय चुका होतात आणि आता शेवटच्या टप्प्यामध्ये काय बघितलं तर तुम्हाला लॉस होणार नाही, भीती राहणार नाही किंवा त्या टॉपिकला टच करून गेलं तर अजून ॲडव्हान्स फायदा घेता येतो. ह्या सगळ्याबद्दल अनालिसिस, अनालिटिकल, प्रेडिक्शन ऑल अँगलनं पेपरबद्दल आजच्या या विश्लेषणामध्ये सर्वच घटक बघूयात. पहिला पार्ट क्वेश्चन नंबर सोळा आहे. खालीलपैकी कोणत्या घटना दुरुस्तीनुसार देशाचं सार्वभौमत्व, एकात्मता याच्या रक्षणासाठी नागरिकांच्या मूलभूत हक्कावर बंधन घालणं घालण्यात आली होती आहे. आता ही सगळी बंधनं घालण्यात आलेली आहेत म्हणजे फंडामेंटल राईट वर लिमिटेशन करण्यात आलेले आहेत. विषय बघितला तर काय लक्षात येईल, नागरिकांच्या मूलभूत हक्कावर, म्हणजे इथं कोणतंही एक फंडामेंटल राईट नाही, मूलभूत हक्काबद्दल बोललेलं आहे, ऑल मूलभूत हक्क. आणि रिलेटेड विषय काय, सार्वभौमता व एकता, एकात्मता. जर हे धोक्यात चालले असेल तर तुमच्या मूलभूत अधिकारावर बंधनं येतील. आता याचं रिलेटेड आर्टिकल येतो डायरेक्टली एकोणीस, कारण एक एकात्मता आणि सार्वभौमता हा विषयाचा संबंध डायरेक्टली अनेक वेळा आर्टिकल एकोणीसशे येतो, म्हणून मग यावर बंद निर्बंध येतील आहे. आता हे लक्षात ठेवण्यासाठी इथं हे अमेंडमेंट का करावं, हे अमेंडमेंटच का विचारले असतील तर त्याचं काही रिझन लॉजिकल असू शकतं. दोन हजार बावीसला हा प्रश्न विचारलेला आहे आणि ह्या संदर्भात जी अमेंडमेंट झाली आहे ती सोळावी घटना दुरुस्ती आहे. कधी झाली आहे? एकोणीसशे त्रेसष्ट मध्ये. आता याच्यावरून अंदाज बांधू शकता, दोन हजार बावीसला हा प्रश्न विचारलाय. रिलेटेड याचं एक्झाम्पल, आता एकतर त्याच्याबद्दल जर आपण विचारात घेतलं तर त्र्याहत्तर, त्र्याऐंशी, त्र्याण्णव, तीस आणि दोन हजार तीन, तेरा आणि तेवीस साधारण याबद्दल आपल्या सत्तर वर्ष पूर्ण होत आलेले दिसतात, साठ वर्ष पूर्ण झालेले दिसतात. मग साठ वर्षाचं प्रेडिक्शन म्हणावं तर तेवढं लॉजिकल रिझन वाटत नाही. दुसरी गोष्ट, दोन हजार बावीस मधल्या आपल्या देशात चालू असलेल्या करंट ओरिएंटेड घटना, सार्वभौमता, एकात्मता याबद्दल तिकडे जम्मू काश्मीरचा इश्यू, अरुणाचलचा इश्यू यावरून चालू आलेले इंटरनल डिस्टर्बन्स याबद्दल हा प्रश्न अमेंडमेंटच्या रिलेटेड विचारलेला असू शकणार आहे. पण अमेंडमेंट माहिती पाहिजे, काही सिलेक्टेड नंबर्स हे त्याचं एक उदाहरण आहे, म्हणून लक्षात ठेवा. दुसरी गोष्ट, आता हे दो एकोणीसशे त्रेसष्ट मध्ये अमेंडमेंट का केली गेली होती, तर एकोणीसशे बासष्ट मध्ये चायना वार झाला तेव्हा आपल्या देशाच्या सार्वभौमता व एकात्मतेबद्दलचा प्रश्नचिन्ह तयार झाला, तेव्हा आपण घटनेत एकोणीसशे त्रेसष्टला या अमेंडमेंटद्वारे काही विषय या अंतर्गत समावेश केले, ज्या माध्यमातून आपल्याला आपल्या देशातील संबंधित सार्वभौमत्व एकात्मतेबद्दल काही सुरक्षात्मक उपाय लागू करता यावं या उद्देशानं या अमेंडमेंटचा अवलंब करण्यात आलेला होता. म्हणून आन्सर लक्षात ठेवा, सोळावी घटनादुरुस्ती एकोणीसशे त्रेसष्ट आहे आणि चौदावी घटनादुरुस्ती एकोणीसशे बासष्ट आहे. आणि हे चोवीसावी घटनादुरुस्ती तर सगळ्याला माहिती आहे एकोणीसशे एकाहत्तर आहे. आणि या चोवीसाव्या घटनादुरुस्तीनुसार <clears throat> चोवीसाव्या घटनादुरुस्तीनुसार भारताच्या राष्ट्रपतीला पार्लमेंटनं जे काही बदल केलेत त्या सगळ्यावर सही देणं कंपल्सरी आहे, नकार द्यायचा नाही, बाइंडिंग करून टाकले. प्रधानमंत्री इंदिरा गांधी होत्या, ज्यांनी पार्लमेंटनं जे काही बदल केले ते त्यांना ऍक्सेप्ट करावं लागेल. आणि त्यासोबत त्यामध्ये नमूद काय करण्यात आलं की पार्लमेंटला असा घटनेतला कोणता भागच नाही जिथं अमेंडमेंट करता येत नाही. मूलभूत अधिकारासहित सगळ्या विषयावर मूलभूत अधिकारासहित घटनादुरुस्तीचा अधिकार आहे पार्लमेंटला, आणि पार्लमेंट जे काही दुरुस्ती करेल त्याच्यावर प्रेसिडेंटनी सही करायला पाहिजे, कंपल्सरी करण्यात आलं. म्हणजेच राष्ट्रपतीचा प्रेसिडेंटचा नकार अधिकार नकार अधिकार रद्द करण्यात आला, त्यांना नाही म्हणायचा अधिकारच नाही या अमेंडमेंटनुसार. विशेष दुरुस्ती आहे ही एकोणचाळीसावी घटना दुरुस्ती एकोणीसशे पंच्याहत्तर, एकोणचाळीसवी अमेंडमेंट एकोणीसशे पंच्याहत्तर. आणि ह्या पंच्याहत्तर मध्ये झालेल्या अमेंडमेंटला आत्ता दोन हजार पंचवीस मध्ये ह्याला पन्नास वर्ष पूर्ण झालीत. मी कालच झालेल्या वन डे लेक्चरमध्ये सांगितलं होतं, लक्षात ठेवा. अडोतीसवी सदोतीस, thirty seven, thirty eight, thirty nine ह्या तिन्ही अमेंडमेंट बघून ठेवा. मी थर्टी सेवन पण शिकवली होती, थर्टी नाईन पण शिकवली होती. आणि विशेष म्हणजे thirty six amendment, thirty six amendment related to Sikkim आहे. आणि ह्या सगळ्या अमेंडमेंट जवळपास पंच्याहत्तर मध्ये झालेले आहेत, इंदिरा गांधीचा कालावधी. म्हणून लक्षात ठेवा, thirty six to thirty nine पर्यंतच्या अमेंडमेंट ज्या पंच्याहत्तर मध्ये झालेल्या आहेत त्यांच्या रिलेटेडचे विषय आपल्याला या दोन हजार पंचवीसच्या पेपरला एखादी अमेंडमेंट राहू शकते असा अंदाज व्यक्त करायला पाहिजेत. आणि म्हणून एकोणचाळीसवी अमेंडमेंट पंच्याहत्तर ही लक्षात ठेवा, आता पन्नास वर्ष पूर्ण झालेत म्हणून आहे. थर्टी सिक्स अमेंडमेंट सिक्कीम बद्दल आहे, तेही लक्षात ठेवा असं ऑलरेडी मी सांगितलंय. त्यासोबत पंच्याहत्तरची अमेंडमेंट कशाबद्दलची होती, ही थर्टी नाईन अमेंडमेंट कशाबद्दलची आहे, तर राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, पंतप्रधान आणि लोकसभा अध्यक्ष यांच्या निवडणुकीचा कोणताही वाद असेल, यांच्या निवडणुकीचा कोणताही वाद असेल तर याबद्दल न्यायालयाला हस्तक्षेप करण्याचा अधिकार नाही.
हस्तक्षेप करण्यास प्रतिबंध केला. म्हणजे काय, इंदिरा गांधी यांच्या म्हणण्यानुसार यांच्यापैकी कुणाच्याही निवडणुकीचा वाद झाला तर न्यायालयाने इंटरफेअर करू नये, आम्ही आमचं काय ते बघतो. म्हणजे सुप्रीम कोर्टचे पॉवर लिमिट झाले. आणि हे सगळी घटना दुरुस्ती इंदिरा गांधींनी का केलेली आहे, कारण एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये त्यांना झालेल्या इलेक्शनमध्ये गैरव्यवहारावरून अलाहाबाद उच्च न्यायालयानं अपात्र ठरवलं होतं आणि अपात्र ठरवल्यामुळे अलाहाबाद कोर्टाच्या अगेन्स्ट आता पुढे सुप्रीम कोर्टमध्ये अपील होणार होती. दरम्यान सुप्रीम कोर्टने याबद्दल काही दखलच घेऊ नये आणि न्यायालयामध्ये पीएमच्या इलेक्शन रिलेटेड ह्याच्याबद्दलचा काही मुद्दा उपस्थितच होऊ नये यासाठी इकडे घटना दुरुस्तीच करून टाकायचा प्रयत्न केला. पण पुढे सुप्रीम कोर्टनं याची दखल घेतली, पण सुप्रीम कोर्टने इंदिरा गांधीच्या बाजूनच निकाल दिला, त्यामुळे विषयाचा काही प्रश्नच राहिला नाही आहे. या रिलेटेडच्या केसेस मी टी ट्वेंटी टेनच्या पेपरमध्ये ह्याचं बरंच एक्सप्लेनेशन दिलेलं आहे, त्या केसेस जरूर बघा. ज्या महत्त्वाच्या केसेस आणि घटना दुरुस्त्या घेतल्या त्यामध्ये याबद्दलचं एक्सप्लेनेशन दिलेलं आहे, जे एकोणीसशे पंच्याहत्तरला झालेल्या खटल्याचं विशेष महत्त्व आहे. आता इथे एक्झामच्या रिलेटेड काय महत्त्वाचं लक्षात ठेवू शकता, पंच्याहत्तरची अमेंडमेंट कशाबद्दल होती, राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, पीएम आणि लोकसभा अध्यक्ष यांच्या निवडणुकीच्या वादात न्यायालयानं येऊ नये. मग सॉल्व्ह कोण करेल, यांच्या निवडणुकीचा वाद कोण सॉल्व्ह करेल, तर पार्लमेंट एक ऑथॉरिटी तयार करेल आणि जी ऑथॉरिटी ठरवेल त्याप्रमाणेचा निकाल लागेल. म्हणजे आम्ही एखादा ट्रिब्युनल, एखादा लवाद, एखादी आयुक्त संस्था निर्माण करू आणि त्यांना सांगू की याबद्दलचा निर्णय तुम्ही द्या, मग त्यांच्याकडून या प्रकरणाबद्दलचा निकाल दिला जाईल. असं पंच्याहत्तर मध्ये अमेंडमेंट झाली होती. म्हणजे सगळं न्यायालयाच्या अगेन्स्ट, मूलभूत अधिकाराच्या अगेन्स्ट अशा कारवाया घटक होत्या हे विसरू नये. ह्या चारही अमेंडमेंट बद्दल आपल्याला विशेष इथं माहिती असावी म्हणून हे सगळं सांगितलं. आता पुढे जाऊयात, पण अमेंडमेंट नंबर लक्षात ठेवा. परीक्षेसाठी येणाऱ्या thirty six, thirty seven, thirty eight, thirty nine चार अमेंडमेंटचे डिटेल, अमेंडमेंटची सीट, ऑल अमेंडमेंटची सीट आपल्या ग्रुपवर आहे, ती जाऊन जरूर पहा. घटना दुरुस्ती असं सर्च करा टेलिग्रामवरती, अमेंडमेंट सर्च करू नका, सापडणार नाही. घटना दुरुस्ती असं सर्च करा, पीडीएफ मध्ये जाऊन तुम्हाला ही पीडीएफ सापडेल, अमेंडमेंट बघून घ्या. बाकीच्या पण भाग सतरा अंतर्गत एकूण <clears throat> नऊ कलम आहेत. भाग सतरा मध्ये नऊ कलम आहेत. आता किती कलम आहे त्याच्याशी काय देणं घेणं नाही. भाग सतरावा आहे तो कशा संदर्भात आहे हे महत्वाचं आहे, पण नऊ कलम असलेला भाग कोणता याप्रमाणे त्यांनी विचारून आपल्याला नंबर्स पाठ करायला लावलेत. किती नंबर्स आहेत हे तुम्ही लक्षात ठेवावं, हा त्यांचा उद्देश दिसतो. आता आपण आर्टिकल नंबर किती आहेत एका आर्टिकल एका भागामध्ये असं आपण कधी लक्षात ठेवत नाही, आपण सर्व भाग पाठ करतो. मग भाग सतरावा कोणता आहे? भाग सतरावा तीनशे त्रेचाळीस पासून तीनशे एकावन्न पर्यंतचा पार्ट आहे, जो भाषे संदर्भातला आहे. भाषा बद्दलचा हा पार्ट आहे, बाकी काही गरज नाही बघायची. तीनशे बत्तीस ते चाळीस हे सगळं पार्ट आपल्याला S C S T O B C आयोगाबद्दलचा part आहे. बाकी आर्टिकल नंबरला इथं काही लॉजिक लावायचा प्रश्नच येणार नाही. भारताची संविधान सभा बनवण्याची मागणी होती. आम्ही आमचं संविधान सभा बनवतो अशी मागणी भारतीयांची बरेच वर्षापासूनची होती आणि ती मागणी इंग्रजांनी कोणत्या वर्षी मंजूर केलेली आहे? एकोणीसशे चाळीस. आन्सर लक्षात ठेवा, इयर. संविधान सभा भारतीयांनी बनवावी याची मागणी ब्रिटिशांनी मंजूर केली, ती कोणत्या वर्षी, असा एखादा प्रश्न येऊ शकतो. भारतीय लोक आपल्या देशाचं प्रशासन किती उत्तम प्रकारे चालवू शकतात हे पाहण्यासाठी तीस ते बत्तीस च्या दरम्यान लंडनमध्ये किती गोलमेज परिषदा झाल्या? सरळ सरळ आपल्या सगळ्याला माहिती आहे, तीन गोलमेज परिषदा झाल्या. राऊंड टेबल कॉन्फरन्स हे तीन झालेले होते आणि त्या कॉन्फरन्सला भारतातल्या प्रमुख ऑलमोस्ट सगळ्या नेत्यांनी व पक्षांनी बहिष्कार टाकला होता. भारताच्या संविधानाच्या कलम एकशे चौपन्न प्रमाणे राज्याची कार्यकारी सत्ता, कार्यकारी म्हणलं की तर कार्यकारी सत्ता कार्यकारी सत्ता यांच्याकडे देण्यात आलेली आहे. जर आपण कार्यकारी सत्ता म्हणलं की आपण मुख्यमंत्री हे नाव आठवतो, मुख्यमंत्री हे नाव आठवतो, पण वास्तवात कार्यकारी सत्ता राज्यपालाकडे निहित आहे. निहित घटने शब्द वापरलेला आहे, राज्यपालाकडे ते अधिकार ठेवण्यात आलेले आहेत. म्हणून आपण ग्रुप बी सी चा अभ्यास करताना नेहमी लक्षात ठेवा, एकशे बावन्न ते एकशे बहात्तर सगळे आर्टिकल प्रॉपर बघा. एक ते एक्कावन्न सगळे बघितलेच पाहिजे, पण त्याशिवाय एकशे बावन्न ते एकशे बहात्तर आर्टिकल प्रॉपर बघा. तुमच्या आर्टिकलचे सहसा कुठले प्रश्न मिस होणार नाही आहेत. एकशे चौपन्न मध्ये राज्यपालाकडे हे अधिकार देण्यात आलेले आहे असं स्पष्ट घटनेत नमूद आहे. वास्तविक कार्यकारी अधिकार वापरतात मुख्यमंत्री, पण ठेवण्यात आलेले आहेत कोणाकडे? राज्यपालाकडे. आन्सर थर्ड करेक्ट आहे. Question number twenty one, twenty वनचा हा विषय आहे तो म्हणजे आर्टिकल बत्तीस रिलेटेड चा विषय आहे. त्याला आपण रीट काढण्याबद्दलचे अधिकार म्हणतो. पहा, बंदी प्रत्यक्षीकरण नावच आहे, बंदी प्रत्यक्षीकरण. ज्याला बंद केलंय त्याला आमच्या समोर उपस्थित करा, प्रत्यक्ष आणा. प्रत्यक्षीकरणाबद्दलचा अटक बंद करून ठेवलंय त्याला आमच्या समोर आणा, अटकेबद्दलची कायदेशीर तपासणी करा. एवढं एकच तुम्हाला माहिती असेल तर या आधारे तुम्ही फर्स्टचं ऑप्शन फोर फर्स्टचं ऑप्शन फोर तुम्ही दोन मध्ये चॉईस करू शकता. दोन तर कटले, आता पहा परमादेश. परमादेश म्हणजे आम्ही परम आदेश देतो, सर्वोच्च आदेश देतो की तुम्ही कामं करा. कामं करण्याबद्दलचा आदेश, सरकारी अधिकाऱ्यांना कामं करण्याचा आदेश, कार्य करण्याचा आदेश देतो, परमादेश. सेकंड थर्ड, सेकंड थर्ड हा आन्सर आहे, करेक्ट येईल. अधिकार प्रच्छा, मर्यादित राहा, पदाची कायदेशीर तपासणी. तुम्ही तुमच्या कामाच्या मर्यादित राहा. तुम्ही डीवायएसपी आहात तर तुम्ही एस पीची कामं करू नका, मर्यादित राहा. अधिकार सॉरी उत्प्रेक्षण, उत्प्रेक्षण खटला कनिष्ठ न्यायालयात चालू आहे, तो वरिष्ठ न्यायालयाकडे हस्तांतरित करण्याबद्दलचा विषय आहे. ह्याच्यात आपण पाच रीट पाहतो. पाच मध्ये बंदी प्रत्यक्षीकरण, ज्याला बंद करून ठेवलं प्रत्यक्ष आमच्यासमोर आणा, बेकायदेशीर अटक करून ठेवता येत नाही. परमादेश, आम्ही आदेश देतो कामं करा, तुम्ही सरकारी अधिकारी म्हणून काम करत नाहीये तर कामं करा याबद्दलचा आदेश. आणि अधिकार प्रच्छामध्ये मर्यादित काम करा, तुम्ही तुमच्या पॉवर जे आहे त्याच्या बाहेर जाऊन काम करायला लागलेत ते करू नका, ह्याला अधिकार प्रच्छा म्हणतात. आणि त्यानंतर प्रतिषेध आणि उत्प्रेक्षण आहे. प्रतिषेध आणि उत्प्रेक्षण वरिष्ठ न्यायालय कनिष्ठ न्यायालयाला काढतं. प्रतिषेधमध्ये अजून खटल्याचा निकाल लागला नाही किंवा खटल्याची कार्यवाही प्राथमिक टप्प्यात आहे. उत्प्रेक्षणमध्ये खटल्याची कार्यवाही अंतिम टप्प्यात असते किंवा निकाल लागून गेलेला असतो, तेव्हा उत्प्रेक्षण निघतं. आणि दोन्ही प्रकरणामध्ये खालील न्यायालयाकडे ते प्रकरण चालवण्याचे अधिकार नसतात, म्हणून वरिष्ठ न्यायालयाकडे ते पाठवण्याबद्दलचा आदेश असतो. हे पाचही रीट एकवीस बद्दल लक्षात ठेवा. या आन्सर सेकंड आहे. क्वेश्चन नंबर बावीस, घटनेच्या दोनशे त्रेचाळीस ई प्रमाणे प्रत्येक ग्रामपंचायत त्या त्यावेळी अंमलात असलेल्या कोणत्याही कायद्यानुसार ती तत्पूर्वीच विसर्जित झाली नसेल तर पाच वर्षापर्यंत अस्तित्वात राहील. म्हणजे कधीपर्यंत? निवडणूक निकाल जाहीर झाल्यापासून दिनांकापासून, जाहीर निकाल झाल्यापासून, निकाल हा प्रॉब्लेम आहे. निवडणूक जाहीर झाल्यानंतरच्या दिनांकापासून, निकाल सॉरी निवडणुका जाहीर, निवडणूक जाहीर झाल्यापासून कुठली तारीख मोजतो का आपण? नाही. आणि निकाल झाल्यापासून पण मोजतो का? नाही. तिच्या निवडणुकीनंतरच्या पहिल्या बैठकीपासून, नियत केलेल्या दिनांकापासून, लोकसभेपासून ते खाली पंचायतीपर्यंत पहिल्या बैठकीपासूनच मोजतात, हे लक्षात ठेवा. आन्सर तीन करेक्ट आहे. पंचायत निवडणुकीच्या नंतर सुरू होणाऱ्या पहिल्या आर्थिक वर्षापासून, पंचायतीच्या निवडणूक नंतर पहिला आर्थिक वर्ष असा काही संबंधच येत नाही. काय संबंध आर्थिक वर्षाचा? इथं काही इश्यू नाहीये. सो आन्सर थर्ड करेक्ट आहे. क्वेश्चन नंबर ट्वेंटी थ्री, क्वेश्चन ट्वेंटी थ्री मध्ये मूलभूत कर्तव्याचा समावेश करण्यात आलेला आहे कोणत्या समितीच्या सूचनेनुसार? सगळ्याला माहिती आहे, स्वर्णसिंह समिती एकोणीसशे शहात्तर इंदिरा गांधी यांनी या समितीची स्थापना केली होती. शहात्तर मध्येच अहवाल दिला, शहात्तर मध्येच बेचाळीसव्या अमेंडमेंटने दुरुस्ती झाली. या समितीनं दिलेले कर्तव्य आठ होते, आठ पैकी सरकारने पाच स्वीकारले, तीन नाकारले आणि घटनेत कर्तव्याचा समावेश झाला. देवरा समिती ही कर्नाटकमधल्या ओबीसी बद्दल विशेष काम करणाऱ्या समितीचा भाग होता. कृपलानी समिती, कृपलानी समिती संविधान सभेत मूलभूत अधिकारासंबंधित उपसमिती होती आहे. मूलभूत अधिकार एफ आर बद्दल उपसमिती याचे ते अध्यक्षाप्रमाणे काम करत होते जे बी कृपलानी. करण सिंग बद्दल आपण कृषी क्षेत्रामध्ये बरेच घटक ऐकतो, त्यांच्याबद्दल इथं काही रिलेव्हन्स डायरेक्ट पॉलिटिकल नाही. देवराज समितीबद्दल मात्र कर्नाटकमधल्या ओबीसी बद्दलचा होता. स्वर्णसिंह समितीचा आन्सर राईट आहे, हे लक्षात ठेवा. त्यानंतर क्वेश्चन नंबर ट्वेंटी फोर, कोणतं काम ग्रामसेवकाचं नाही? ग्रामपंचायत निधी योग्य वापरा हे त्यांची जबाबदारी आहे. अहवाल तयार करा ग्रामसभेचा, त्यांची जबाबदारी आहे. शासनाने निर्धारित केलेल्या विविध कराची वसुली करा हे त्यांचंच काम आहे. काम नाही असं विचारलंय, यापैकी नाही. काम नाही असं कोणतंच नाही, म्हणून यापैकी नाही आन्सर करेक्ट येईल आहे. क्वेश्चन ट्वेंटी फोर चा answer four. Question twenty five last question, कोणत्या घटनादुरुस्तीनुसार अकरावं मूलभूत कर्तव्य या यादीत समावेश करण्यात आलेला आहे? इलेव्हन्थ ड्युटी आपण ऍड केलेली आहे, अकरावं कर्तव्य आपल्याला माहिती आहे. बेचाळीसव्या अमेंडमेंट एकोणीसशे शहात्तर नुसार आपण कर्तव्य घटनेत ऍड केलेले आहेत. मूलभूत कर्तव्य घटनेत ऍड केलंय बेचाळीसव्या अमेंडमेंटनुसार, म्हणून चूक करायला मजबूर करावं यासाठी ऑप्शन फर्स्टच दिलाय आयोगाने, तुम्ही बेचाळीसव्या अमेंडमेंट करावं. पण इथं कर्तव्य घटनेत ऍड कोणत्या अमेंडमेंटने केलंय विचारलंच नाही, विचारलं आहे अकरावं कर्तव्य, आणि अकरावं कर्तव्य आपण शहाऐंशीवी घटनादुरुस्ती दोन हजार दोन प्रमाणे केलेलं आहे. सो आन्सर फोर करेक्ट आहे, फर्स्ट नाही. पण मिस्टेक करावं तुम्ही असे ऑप्शन पहिले टाकले जात असतात, याबद्दल पूर्णपणे अलर्ट राहा. तुमच्यासोबत एक तासाच्या आत पेपर अटेम्प्ट करताना आपण सायकोलॉजिकली गोंधळ घालावा आणि कमी वेळामध्ये जास्तीत जास्त चुका कराव्यात याबद्दलची प्रश्नाची स्ट्रक्चर रचना दिसते, हे तुम्हाला ऑप्शनवरून दिसतंय. यामुळे अटेम्प्ट करताना पेपर वाचताना काळजीपूर्वक वाचा, अभ्यास झालेला असतो, चुका व्हायला पाहिजे नाही, याप्रमाणे आपला सराव झालेला आहे. आणि आपला पेपरबद्दलचा दृष्टिकोन पॉझिटिव्ह ठेवा, जेणेकरून आपले जास्तीत जास्त बरोबर येतील आहे. पुन्हा भेटू पुढच्या पेपरमध्ये. Thank you.